श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये Swami Mauli या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण सेवा करा आणि सुखी राहा. महाराजांना तेच सांगेल की आमच्या सगळ्यांकडून सेवा करून घेत चला. सगळेजण सेवा करतच असतील आणि सगळ्यांकडून सेवा करून घ्या एवढंच सांगेल. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की महिला ज्या असतात, आपल्या घरातली गृहिणी जी असते तिच्यात माता लक्ष्मीचं रूप असतं. आपल्या घरातील सगळ्यात आधी महत्त्वाचं तेच आहे की ज्या महिलेला आपल्या घरामध्ये खूप म्हणजे मान पान किंवा रिस्पेक्ट दिली जाते त्या घरात कशाचीच कमी राहत नाही. पण तुम्हाला काही गोष्टी मी आज सांगणार आहे की ज्या महिलांच्या शरीरयष्टी जी असते किंवा आपल्या शरीरावर, आता तुम्ही नक्कीच चेक करा मी सांगितल्यानंतर की आपल्या शरीरावर अशा काही निशाण किंवा खूण आहे का, ज्या महिला भाग्यवान असतात, खूप म्हणजे बोलतात ना की आपण भाग्य घेऊन जन्माला आलेलो आहोत, अशा महिलांच्या काही खुणा आहेत, मी ते तुम्हाला नक्कीच आज सांगणार आहे. सगळ्या महिला ज्या असतात त्या आपल्या माता लक्ष्मीचंच रूप आहेत हे लक्षात ठेवायचं आहे आपण कधीही. तर मी आता पहिली खूण तुम्हाला सांगणार आहे की सगळं आपलं जे भाग्य असतं ते कुठे असतं, आपल्या कपाळावर लिहिलेलं असतं. तर आपलं जे कपाळ जे असतं ते कपाळ आपलं उंच पाहिजे आणि मोठे पाहिजे आणि तेजस्वी पाहिजे. म्हणजे बघितल्यानंतर समोरच्याला म्हणजे असं वेगळं वाटतं, तेजस्वीपणा वाटत असतो आपल्या कपाळावरून. तर ते आपलं बोललं जातं ना, भाग्य लिहून आणलेलं आहे हिने स्वतः, तर आपल्या कपाळावरून आपलं भाग्य ठरत असतं. तर त्यामुळे सांगेल की ज्या महिलेचं कपाळ हे उंच, मोठं आणि तेजस्वी असतं त्या महिला भाग्यवान असतात. त्याच्यानंतर पाय जे असतात, आपले पाय जे असतात ना, पाय लांब सडक पाहिजे, पायाचे बोटं जे असतात ते लांब पाहिजे आणि पायाचे बोटं जे असतात ते समान पाहिजे, व्यवस्थित लाईनीमध्ये आणि जवळजवळ पाहिजे, बोटं असे फाकलेले नको आहेत. तर ज्या महिलांचे बोटं लांब आहेत, पाय लांब आहेत आणि बोटं समान आहेत, एका लाईनीत व्यवस्थित आहेत असे आणि नंतर जवळजवळ आहेत असे ज्यांचे पाय आहेत महिलांच्या, त्या महिलाही भाग्यवान असतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल केस, ज्या महिलांचे केस लांब आहेत, त्याच्यानंतर दाट घनदाट आहेत आणि लांब आहेत अशा महिला ज्या असतात त्या तेजस्वी दिसत असतात, त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा असते असं बोललं जातं. आणि आपल्या सासरी जाताना ते आपल्या घरातून म्हणजे घराची बरकत वाढत असते सासरी आल्यानंतर ते, असं बोललं जातं. पुढचं तुम्हाला सांगेल की आपल्या ज्या महिला असतात त्यांच्या गालावर तीळ, गाल जो असतो गालावर तीळ असते, तर त्या महिलांचे जे पती असतात ते त्यांच्यावर खूप प्रेम करतात असं बोललं जातं आणि पतीच्या संपूर्ण जे कार्य करत असतात त्यांच्या पाठीमागे सदैव त्या महिला उभ्या असतात, त्यामुळे त्या महिलाही खूप भाग्यवान असतात, भाग्याच्या असतात अशा महिला असं बोललं जातं आपल्या पतीसाठी. पुढचं सांगेल की आपले खांदे जे असतात ते खांदे पुढच्या बाजूने झुकलेले असतात एखाद्या महिलांचे, तर त्याही महिला खूप म्हणजे भाग्यवान मानल्या जातात आणि त्यांच्यामध्ये रिस्पेक्ट करण्याची, आदर करण्याची क्षमता खूप प्रमाणात असतं. ते आपल्या सासरी सगळ्यांनाच आदर म्हणजे बोलताना आदराने वागतात सगळ्यांसोबत आपल्या सासरी, असं बोललं जातं. म्हणून हा पण एक त्याच्यातला गुण आहे महिलांचा की भाग्यवान महिलांचा की पुढे झुकलेला खांदा जो असतो, जे खांदे असतात ते पुढच्या साईडने झुकलेले असतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल की नाकाच्या शेंड्यावर ज्या महिलांचा तीळ असतो, नाकाचा जो शेंडा आहे तिथे जर तीळ असला तर ती महिला पण खूप भाग्यवान असते. तिच्या रूपात एक लक्ष्मी माता आपल्या घरात वास करत असते असं बोललं जातं. नंतर डोळे, ज्या महिलांचे डोळे तेजस्वी असतात आणि सुंदर दिसायला पण खूप सुंदर दिसतात, डोळे मोठे असतात आणि तेजस्वी असतात, अशा महिला पण माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपल्या घरात भरभराटी राहते, कधीही कशाची कमी पडत नाही, तेही आपलं भाग्य घेऊन जन्माला आलेले असतात असं बोललं जातं. त्याच्यानंतर दात, ज्या महिलांचे दात जे स्वच्छ आहेत, पांढरे शुभ्र असतात आणि एकसारखे लाईनीत असतात, मागे पुढे नसतात, बघ एका लाईनीत हवेत आणि पांढरे शुभ्र असतात, तर त्या महिला पण खूप भाग्य घेऊन आपल्या घरी आलेल्या असतात असं बोललं जातं. त्याच्यानंतर शेवटचं आणि खूप सुंदर असं, ज्या महिलांचे मान जी बोलली जाते, मान ही उंच पाहिजे आणि छोटी पाहिजे, नाजूकशी अशी मान असते, तर त्या महिला पण खूप भाग्यवान असतात आणि आपलं भाग्य घेऊन त्या आपल्या घरी आलेल्या असतात, म्हणजे सासरी आलेल्या असतात. तर ह्या ज्या खुणा मी सांगितल्या, भाग्यवान महिला कोणकोणत्या असतात, त्यांच्या शरीर यष्टी जी असते ती भगवंताने बनवली असते शेवटी, तर ती ह्या यष्टीमध्ये ह्या जर खुणा तुम्हाला आढळत असतील तर तुम्ही नक्कीच भाग्यवान ठराल की म्हणजे ह्या गोष्टी आपल्यामध्ये आहेत आणि नक्कीच ह्यापैकी माझ्या सगळ्या मैत्रिणींमध्ये एक तरी गुण असेल असं मी आशा करते आणि इथेच थांबते. तर माहिती कशी वाटली, काय वाटली नक्कीच कळवा. छोटीशी माहिती होती जी मला सांगायला खूप म्हणजे बरी वाटली की सगळ्या महिलांपर्यंत आपण एक माहिती पोहोचवावी की आपलं भाग्यशाली महिला ज्या असतात त्या कशा ओळखाव्या किंवा आपण भाग्यवान आहोत की नाही ते तुम्हाला समजेल या उदाहरणांवरून. तर नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल अशी आशा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.